उकडून, तळून, भाजून मी बनवलं मी.
जब से मिला तेरा साया भाया.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळीच अक्कीला वर्ष श्राद्धासाठी वाकुडीला सोडून आपण डायरेक्ट पोहोचलो ऑफिसमध्ये. संकेत फोटोवाले आले, ते त्यांचं काम केलं. त्याच्यानंतर बायको पण सोबत होती, त्याच्यामुळे फक्त यूट्यूबच बघितलं. म्हणलं आता काय करू, तर माझा एक चांगला सिनेमॅटिक शॉट घे. मग तिने असा घेतलाय भाऊ, कसा वाटतोय सांगा मग मला. आणि इथून आपल्याला पुढं जायचं होतं, तर गणपती भेटले रस्त्यात आणि रस्त्याचे कामं पण चालू आहे बरं का नगरात. सासरवाडीला जायचं म्हणून बायको म्हणली काहीतरी खायला घ्या, तर खायला घेऊन डायरेक्ट पोहोचलो सासरवाडीत. पाणी आणि स्माईल दोन्ही देऊन मेवणीने आपलं स्वागत केलं. समोसा पण आलता. आणि मेवणी काय म्हणते आता बघा बरं का.
तुम्हाला कसं खायचंय?
तू सांग ना.
उकडून, तळून, भाजून कसं पाहिजे?
तळून तळून दे, तळून.
तळून देऊ का?
आजपर्यंत आपण आहे ना भाजलेले कणसं खाल्ले होते आणि उकाडलेले खाल्ले होते, पण तळलेले नव्हते खाल्ले. मग उकाडलेल्या कणसावर गप्पा मारीत मारीत ताव मारला. सासूबाईंचं इकडं कारलं करायचं काम चालू होतं आणि सासरे बी आमच्या तंबूत होते, म्हणजे कणसं खायच्या. गणपतीचं डेकोरेशन पण मस्त केलं होतं, त्याचा पण आपल्या कॅमेऱ्यात व्हिडिओ घेतला. वाजले होते 6:30 6:45. म्हणलं गेलं पाहिजे घरी. मेवणीला म्हणलं जावा का, ती म्हणते नाही नाही थांबा, लय दिवसाने आलेत. म्हणलं नाही नाही बाय बाय कर, आम्हाला जाऊन दे. आता आम्ही जातो घरी, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.